नेहरू नगर येथील शासकीय क्रीडांगणावर आयोजित टाटा आय पी एल फॅन पार्कला क्रिकेट शौकीनांचा उदंड प्रतिसाद लाभला.
सध्या देशात टाटा आय पी एलचे सामने सुरू आहेत. क्रिकेटप्रेमीही त्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसत आहेत. सोलापूर शहरातही हा टाटा आय पी एलचा थरार प्रत्यक्ष ग्राउंडवर सोलापूरकरांनी अनुभवला. दिनांक तेवीस आणि चोवीस रोजी विजापूर रोडवरील शासकीय मैदानात बी सी सी आय कडून टाटा आय पी एल फन पार्कचं आयोजन सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या सहकार्यानं करण्यात आलं होतं. भव्य दिव्य अशा स्क्रीनसह मैदानावर त्यास पूरक अशा लाईट्समुळं जणू प्रत्यक्ष मैदानावर सामना पाहण्याचा अनुभव यावेळी सोलापूरकरांनी घेतला. या संदर्भात बोलताना सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी आपलं मत व्यक्त केलं.
शासकीय मैदानावर फॅन पार्क जे अडतीस बाय छत्तीस स्क्रीनवर सोलापुरांसाठी हे सलग सहाव्यांदा आपल्याला मान मिळाला आहे आणि यावर्षी आपल्याला प्रथमच बावीस मार्चला आय पी एल चालू झाली आणि तेवीस मार्च आणि चोवीस मार्चला शासकीय मैदानावर अठरा बाय छत्तीस स्क्रीनवर दाखवत आहे. आम्ही हे करत असताना बी सी सी आयने आम्हाला प्रथम मान दिला आहे आणि हे सर्व करण्यामागे आमचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, दिलीप माने अध्यक्ष यांच्या सहकार्याने आम्ही हे सर्व आयोजन करत असतो. याच्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन सदैव तयार आहे. त्याचबरोबर सोलापुरातील सर्व अंपायर संघटना, खेळाडू, पालक, क्रीडा शौकीन यांचा आम्हाला भरपूर सहकार्य लाभतं.
या शासकीय मैदानावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसंच व्ही आय पी लाऊंजचीही व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे चेंडूफेक आणि विविध रंगात चेहऱ्यावर टॅटूही काढले जात होते. सारं वातावरण अगदी क्रिकेटमय झाल्याचं यावेळी दिसून आलं. हे नियोजन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, सचिव चंद्रकांत रेंबरसू, खजिनदार संतोष बडवे, राजेंद्र गोटे, शिवा अकलुसकर तसंच संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि खेळाडूंनी परिश्रम घेतले.